कोणता मंत्री खुश आहे? मुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही. मंत्री कोणते खुश आहे तर नाही. कोणाला मंत्री व्हायचं होतं झाले, तर आता योग्य खातं नाही मिळालं. आता खातं मिळालं तर कोणाला फ्लॅट मिळाला, कोणाला बंगला मिळाला. वाटतं हा मानवी स्वभाव आहे, कधी तो पूर्ण समाधानी राहत नाही. कुठेतरी येऊन समाधानाचं ठिकाणी पोहोचलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
पाच वर्ष म्हणजे आहे का सगळं आपल्याला?
ही नाराजगी अशीच चालत राहणार आहे. अजून तर बऱ्याच गोष्टी यायच्या आहे. आता पुढे निधी वाटप वगैरे वगैरे सगळे विषय होतील ना, त्यावेळेस कळेल. मग या मंत्र्यांचे निर्णय मुख्यमंत्री कसे होऊ देतात का नाही होतात कळेल यांना. अजून खरा इंगा तर पुढे आहे. अजून अजून तरी सुरुवात आहे. निर्णय घेता येतात का येतात का या मंत्र्यांना पाहू आपण. कारण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सगळे खाजगी सचिव सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या परवानगी शिवाय करता येणार नाही म्हटलेलं आहे, याचाच अर्थ कोणत्याही मंत्र्याची मनमानी चालणार नाही. आणि ही मागच्या काळात होती हे सत्य आहे. मागच्या सरकारच्या काळात मंत्र्यांनी मनमानी केलेली आहे आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीसांनी हे पाऊल उचललं असेल तर मला असं वाटतं मंत्र्यावर निश्चित अंकुश ठेवण्याचा हा प्रकार आहे.